नमस्कार. अ, शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे की आता अ, जवळपास जे केसरी राशनधारक आहेत त्यांना शासनाने निधी वितरित करण्याचं ठरवलं आहे. त्याचा जी आर आहे चार सप्टेंबरला पारित केलेला आहे. पण आता येत्या काही पंधरा तारखेपासून अ, पुढे हे त्यांच्या खात्यावर काय महाडीबीटी थ्रू महिलांच्या खात्यावर पैसे येणार आहेत. कारण एकशे सत्तर रुपये प्रति व्यक्ती याप्रमाणे जे केसरी राशनधारक शेतकरी आहेत अशा शेतकऱ्याला काय होणार आहे तर एकशे सत्तर रुपये प्रति व्यक्ती याप्रमाणे आपल्या राशनवर जेवढ्या व्यक्ती आहेत त्या व्यक्तीचे पैसे प्रति महिना एकशे सत्तर रुपयाप्रमाणे काय होणार आहे, अनुदान अ, खात्यावर जमा होणार आहे. तर ते अनुदान मग कुणाच्या खात्यावर जमा होणार आहे, तर ते अनुदान ज्या महिला सदस्य आहेत त्या राशनमध्ये त्या महिलांच्या खात्यावर मग आपण अ, काय केलेलं असतं, अगोदरच बँक पासबुक, आधार कार्ड वगैरे काय केलेलं असतं त्यांना अ, दिलेलं असतं. त्या खात्यावर इथून पाठीमागं ज्यांचे पैसे वगैरे आलेले आहेत त्यांनाही येणार आहेत आणि ज्यांचे रोखलेले आहेत अशांनी दुरुस्त वगैरे करून घेतला असेल अ, तहसीलीमध्ये जाऊन अशांनासुद्धा काय होणार आहे तर आता शासनाचा निधी पंधरा तारखेपासून पंधरा सप्टेंबरपासून पुढं काय होणार आहे, वितरित होणार आहे. ही एक केसरी अ, राशन कार्ड धारकांसाठी एक आता अत्यंत आनंदाची बातमी आहे की महिलांच्या नावे हा काय केला जातो, निधी वर्ग केला जातो. म्हणजे जे आपल्या कुटुंबामधील एक जे अ, प्रमुख अ, महिला आहे त्या महिलांच्या नावे अ, अकाउंटवर अ, महाडीबीटी थ्रू आधारवर पैसे काय केले जातात, अ, पाठवले जातात. आणि येत्या पंधरा तारखेच्या पुढून अ, कधी बी तुम्हाला काय होऊ शकतं, अ, शासनाचे जे अ, यो योजनेचे राशनचे योजनेचे जे पैसे आहेत ते काय होणार आहेत, महाडीबीटी थ्रू काय होणार आहे, अ, महिलांच्या नावे काय अकाउंटला का स डायरेक्ट डी बी टी थ्रू येणार आहेत. ज्यांचे काही पैसे हप्ते वगैरे रोखले असतील इथून पाठीमागं त्यांनासुद्धा परत काय होणार आहेत, येणार आहेत. अ, आणि अ, ज्यांचे रेग्युलर येतात त्यांना पण त्यांचे राहिलेले पैसे पाठीमागचे जे हप्ते वग स्थगित आहेत अशा महिलांनासुद्धा काय होणार आहे, त्याचा लाभ मिळणार आहे.